तर दत्त जयंतीविषयी म्हणलं तर दत्त जयंती हा कसे आता दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. म्हणजे ज्या टायमाला दत्तात्रेय इथं आले, आमच्या वडिलाचे चुलते माधवगिरी महाराज होते, त्याने येऊन त्यांच्या हातामध्ये पादुका दिली. पादुका दिल्यानंतर पुन्हा ती स्थापना झाली. स्थापना झाली पहिले पहिले माधवगिरी महाराज, पुन्हा कैलासगिरी महाराज, पुन्हा नंतरचे आम्ही श्यामगिरी महाराज. असे हे दोनशे वर्षापासून ही यात्रा भरते. वरचीवर वरचीवर अलीकडं कसं आहे, आता ही जास्त भरू लागले. आता हे आजोबाचे समजे खेडे चाळीस चाळीस गावचे खेडे झालं तर उद्या कुस्त्याचा कार्यक्रम. देव कसा आहे तर ही जागृत देवस्थान आहे. जागृत देवस्थान म्हणजे आता एखाद्याने एखाद्या ठिकाणी श्रद्धेनं जर प्रश्न मांडला तर त्या ठिकाणी आपलं होतंच. आता एखाद्याला लेकरू होईल म्हणून असं एका वर्षाचा जर प्रश्न मांडला तर पुढल्या पर वर्षापर्यंत होतं आहे. कुणाचे दंडवट, कुणाचे असणार पाळणे, असं नवस या परिपूर्ण हा जागृत देवान हासेगाववाडी या ठिकाणचा आहे.
गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी.